हॅलो फ्रेंड्स, मेथीची भाजी कडवट होऊ नये यासाठी सर्वप्रथम मेथीची भाजी धुवून चाळणीमध्येच ठेवावी आणि त्यानंतर फोडणी तयार करावी. फोडणी तयार करेपर्यंत भाजीतील जास्तीचं पाणी हे निघून जाते आणि त्यानंतर भाजी ही फोडणीमध्ये घालावी. भाजी शिजवताना गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची, म्हणजेच भाजीमध्ये असणारं पाणी झटपट संपतं आणि भाजी ही जास्त शिजावी लागत नाही. मेथीची भाजी जास्त शिजवल्यामुळे ती कडवट होते. तर सर्वांची अशी आवडती मेथीची भाजी या पद्धतीनं केल्यास ती अजिबात कडवट होत नाही आणि त्यातील पूर्णपणे पाणी आटून घ्यायचे, म्हणजेच भाजी ही अजिबात कडवट होत नाही. तर सर्वांची आवडती भाजी आवडली का? आवडली असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.